जिजाऊंना वंदन. जिजाऊ तुम्ही जर नसत्या तर नसती दिसली अंगणात तुळस. जिजाऊ तुम्ही जर नसत्याच तर नसते दिसले मंदिरांचे कळस. जिजाऊ तुम्ही नसत्या तर नसते दिसले कुंकू सुहासिनींच्या भाळी. जिजाऊ तुम्ही जर नसत्या तर त्यांच्या किंचाळ्या विरल्या असत्या रानामाळी. तर ज्या महाराष्ट्राला दोन दोन छत्रपती देणाऱ्या,
Disconnected.
महाराष्ट्राला दोन दोन छत्रपती देणाऱ्या जिजाऊंना प्रथम वंदन.
Connected.
ठीक आहे.
आणि शिवरायांनी त्यावेळेस गरज म्हणून तलवार घेऊन पराक्रम गाजवून मराठ्यांचं, महाराष्ट्रीयन लोकांचं, मराठी बोलणाऱ्यांचं साम्राज्य उभं केलं. आज जर आपण तलवार घेऊन निघालो तर आपल्याला पोलीस अंदर टाकते. मग आज गरज काय आहे? आज गरज आहे का कलेक्टर आपलाच मराठी माणूस, तहसीलदार आपलाच मराठी माणूस. मराठी पोरं कुठंच मागं येऊ नये. आणि विशेषतः शहरातल्या पोरांपेक्षा जास्त ताकद, जास्त क्षमता खेड्यातल्या मुलांमध्ये आहे. कारण ते फक्त पुस्तकात आहे, आपण पुस्तकाशिवाय इतर सर्व क्षेत्रात आहोत. तर आपण कुठंच मागं नाही आहोत. स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी खूप हुशार पाहिजे, बिलकुल नाही, जिद्दी पाहिजे. ज्याच्यामध्ये जिद्द आहे, जो करायची ताकद ठेवते, जो 10-10 तास अभ्यासाची तयारी ठेवते आणि ज्याला मराठी समजते तो सहज पुढे येते. त्याच्यामुळे कुठलीच चिंता करू नका. आपण पूर्ण मराठी ग्रामर घेणार आहोत जे परीक्षेला येते, ज्याच्यामध्ये वर्ग चौथीपासून मराठी ग्रामरची सुरुवात आहे. तुम्ही चौथीचे पुस्तकं पहा
Disconnected.
तर चौथीपासनं त्यानंतर नवोदयची परीक्षा आहे, स्कॉलरशिप 5वी 8वी, त्यानंतर 12वीपर्यंतच्या सर्व पुस्तकात मराठी ग्रामर आहे. शिवाय तुम्ही पोलीस भरती द्या, नर्सिंग करून नर्सिंग CET द्या, D.Ed करून D.Ed CET TET द्या, PSI STI assistant किंवा MPSCची कुठली परीक्षा, बँकिंग, सर्व स्पर्धा परीक्षेला सर्वात जास्त महत्त्व, जास्त वेटेज मराठी भाषेला आहे. तर मराठीमध्ये बिलकुल मागं राहणार नाही. आणि सुंदर सोप्या भाषेत सर्वांना समजेल असं, चौथी पाचवीच्याही पोराला समजेल असं सरळ सोपं करून मराठी तुमच्यासमोर कसं येते हे आता तुम्ही पुढच्या काही दिवसात पाहाल. तर मराठीची भीती काढून टाका. आणि एक चांगली गोष्ट अशी का या सर्व पेपरमध्ये मराठीचं वेटेज जास्त आणि मराठीत 100% मार्क. जसं उदाहरण घेतलं, तुझं नाव काय?
अनुसया.
तुझं नाव काय? तुझं नाव काय? हिला जर हा प्रश्न 100दा केला तर बदलते का? म्हणजे हिला कॉन्फिडंट आहे, उत्तर काय आहे हिला पक्क माहीत आहे. तसंच मराठीच्या शी संबंधित जे काही प्रश्न पेपरमध्ये येतील ते सर्वच प्रश्न तुम्हाला एवढे इझी राहतील, कन्फ्युजनच नसणार. आपल्यालाच उत्तर माहीत आहे, फक्त लिहून कुठं आहे, ऑप्शन कोणता आहे, तेवढंच काम शिल्लक राहू. म्हणजे ऑप्शन शोधणे एवढंच काम शिल्लक राहील. एवढं सहज मराठी तुमचं पुढच्या काही तासिकेनंतर होणार आहे, हे मला माहीत आहे. तेव्हा आपण मराठीमध्ये काय काय असते तर त्याचा जर अभ्यास करतो म्हटलं तर मराठी व्याकरणमध्ये नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद ह्या चार बदलणाऱ्या गोष्टी, याला आपण संव्यय म्हणतो. आणि त्याच्यासोबत क्रियाविशेषण अव्यय, केवल प्रयोगी, उभयान्वयी, शब्दयोगी हे न बदलणारे अशा शब्दाच्या 8 जाती. तर आपण शब्दाच्या 8ही जाती शिकणार आहोत. याच्यामधला एक प्रकार होता उभयान्वयी, त्याच्यामध्ये 8 प्रकार येतात आणि त्याच्यावरून वाक्याचा प्रकार ठरतो. मग वाक्याचे प्रकारही येतात, साधं वाक्य आहे, मिश्र वाक्य आहे, संयुक्त वाक्य आहे, सर्व वाक्याचे प्रकार शिकू. त्यानंतर याच्यामध्ये येईल कर्ता कसा शोधायचा, कर्म कसं शोधायचं. तर हे कर्ता कर्म शोधणं हे खूप जरासं कठीण असते, पण सहज शक्य आहे, समजलं की लवकर सापडते. एक उदाहरण जर घ्यायचं असेल आपल्या सोप्या भाषेत, कर्ता म्हणजे करणारा, तो अभ्यास करतो असं जर वाक्य घेतलं तर करणारा कोण आहे? किती सोपं आहे कर्ता शोधणं, आहे की नाही? एक उदाहरण देऊ, कर्ता शोधाल. एक उदाहरण घेऊ आपण. मला दूध आवडते किंवा आवडत नाही करू, मला दूध आवडत नाही, साधं वाक्य आहे. आता आपल्याला प्रश्न तोच आहे, कर्ता शोधा. काय असेल?
मला.
4 ऑप्शन आहे, 1 2 3 4. 4 पैकी एक ऑप्शन असेल, कर्ता असेल. काय असेल कर्ता?
मला.
मला शिवाय दुसरं काही उत्तर असू शकते का?
नाही.
नक्की मग हाच प्रश्न MPSC ला असतो, हाच प्रश्न स्पर्धा परीक्षेला असतो, कारण उत्तर मला नाही राहत.
नाही.
उत्तर काय असेल? तर कर्ता शोधताना आपल्याला याचा पहिले धातू शोधावा लागतो. धातू म्हणजे असे शब्द का ज्या शब्दांपासून नाम तयार होते, ज्या शब्दाला ला किंवा तो लावलं क्रियापदही बनते, ज्याच्यापासून क्रियापद बनते त्याचा जो मूळ शब्द आहे तो मूळ शब्द म्हणजे धातू. तर याच्यामध्ये आवडत किंवा आवडतोय असं जरी केलं तर आवड हा जो शब्द आहे हा यातला मूळ धातू.
त्याला लावायचं आहे आपल्याला नारे. काय लावायचं आहे? आवडणारे. मला दूध आवडते. आवडणारे काय ग?
दूध.
मला दूध आवडत नाही. आवडत नसणारे.
दूध.
मग याचं उत्तर जे आलं तो करता. हे एकदा माहीत पडलं ना, खूपच सोपं आहे आणि इंटरेस्टिंग आहे. आम्हाला तसं वाटते अजून अजून कठीण कठीण प्रश्न आले पाहिजे, कारण आम्हाला पूर्ण क्लिअर राहते. तसं सर्व मराठी तुम्हाला बिलकुल क्लिअर असेल, पण त्यासाठी सर्व व्हिडिओ किंवा सर्व तासिका तुम्ही अटेंड करणं आवश्यक, मन लावून अटेंड करणं आवश्यक आणि याचा वारंवार अभ्यास करणं, कारण अभ्यास नाही केला तर विसरसाल. आपण शिकणार आहोत या क्रियापदावरून त्याचे प्रयोग कसे करता, कर्त्यापासून कर्तरी प्रयोग, कर्मापासून कर्मणी प्रयोग, आणि जर क्रियापद बदलतच नाही तर भावे प्रयोग, मग त्याचे उपप्रकार राहील. तसे नामाचे प्रकार आहे, सर्वनामाचे प्रकार आहे, प्रत्येक गोष्टीत प्रकार आहे, ते बारीक बारीक आपण सर्व शिकणार आहोत. एक प्रकार असतो याच्यामध्ये समास. या समासमध्ये ढोबळमानानं चार प्रकार आहे. समास म्हटलं की दोन शब्द असतात, हा एक शब्द आणि हा एक शब्द, दोघांना एकत्र करून एक शब्द तयार केला जातो. जसं आपण जर म्हटलं राम सीता, हे दोघं वेगवेगळे व्यक्ती आहेत की नाही, पण राम सीता किंवा राम राम हा शब्द बनतो. दुसराही शब्द बनवता येईल, असा एखादा शब्द सुचल का? सांगा एखादा शब्द.
राम लक्ष्मण.
राम लक्ष्मण, भाऊ बहीण, आई बाबा, हा भाजीपाला, हळदी कुंकू, भरपूर शब्द आहे.
कर्ण अर्जुन.
आता आपण हा जर एक शब्द घेतला हळदी कुंकू, हळदी कुंकू, काय वाक्य असेल का? माझ्या घरी हळदी कुंकूला या, हे निमंत्रण आहे. मग काय आल्यावर हे हळद घे आणि हे कुंकू घे, नमस्कार जाय, असं असते का? नाही. हळदी कुंकू म्हटल्यावर त्यासोबत त्याचा मानपान आला, सन्मान आला, ते वाण देणं, काय काय कार्यक्रम असतील ते सारे आले. सर्व ह्या साऱ्या गोष्टीला एकत्रित शब्द आहे हळदी कुंकू. मग याचा एक वेगळाच समास प्रकार पडतो, याला समाहार म्हणतात. काय म्हणतात याला?
सहा.
आणि याच्यामध्ये जे पहिला शब्द जर महत्त्वाचा असेल तर अव्ययीभाव समास बनते. पहिला महत्त्वाचा नाही आहे, दुसरा महत्त्वाचा आहे, तत्पुरुष समास बनते. दोघंही महत्त्वाचे आहे, जसं या ठिकाणी दोघंही महत्त्वाचे आहे, मग त्याला द्वंद्व समास नाव देतात. आणि हे दोघंही महत्त्वाचे नाही आहे आणि काहीतरी नवीनच मनाचं आहे, अशा वेळेस त्याला बहुव्रीही समास म्हणतात. असे समासाचे चार प्रकार, त्याच्यामध्ये साऱ्यांचे उपप्रकार पण आहेत. हे सर्व आपण अभ्यासणार आहोत. त्यानंतर याच्यामध्ये ते एखादं वाक्य दिलं आहे, त्या वाक्याचं पृथक्करण करा, त्या वाक्यातलं कर्म शोधा, कर्मविस्तार शोधा, विधेय कशाला म्हणतात, उद्देश कशाला म्हणतात, अशा अनेक गोष्टी शोधणे यालाच म्हणतो आपण वाक्याचं पृथक्करण करणे.
आणि याच्याशिवाय अनेक भाग आहेत. एक मोठा भाग आहे ज्याचं नाव आहे अलंकार. तर अलंकारमध्ये दोन प्रकार आहे, एक 3 आहेत आणि एक 22 आहेत. तर 3 अलंकार हे शब्दावरून आहेत, ज्याच्यामध्ये श्लेष आहे, यमक आहे, अनुप्रास आहे. सोपे आहेत. 22 अलंकार आहेत का जे अर्थावरून आहेत, ज्याच्यामध्ये स्वभावोक्ती, व्यासस्तुती, अन्योक्ती, उपमा असे अनेक असे 22 प्रकार. अनायासे आपल्याला ते 25ही पाठ आहे. त्याच्यामुळं सहज आहे. तुम्हाला वाटते 25 अलंकार कोणा पाठ करावं, अरे काही नाही, समजलं एकदम सोपी. कोणताही अलंकार विचार, मी तर म्हणत होतो का पेपरमध्ये 4-4 अलंकाराची उदाहरणं आले पाहिजे, कारण मुलं सोडून देतात अलंकार. तर कुठलंच कन्फ्युजन आपण ठेवणार नाही. त्यानंतर याच्यामध्ये भाषा कशाला म्हणायचं, शब्द कशाला म्हणायचं, मग याच्यात वर्ण किती, तर आजही मराठीमध्ये 48च वर्ण आहेत, याला बदल नाही. मूल ध्वनी ज्याला म्हटलं, मूलध्वनी, वर्ण नाही, मूलध्वनी, हे मूलध्वनी आजही मराठीत 48 आहेत. जसं घटनेमध्ये 365 395 कलम आहेत, अजूनही घटनेत 396 कलम आली नाही, घटना दुरुस्ती होत राहील, पण मूळ तसंच हे मूळ ध्वनी 48. आज मराठीमध्ये गंजीपत्त्यात पानं किती असते ते?
52.
52, बरोबर आहे, 52. तर हे आज 52 वर्ण आहेत. इथं कन्फ्युजन होऊ नये. मूल ध्वनी 48, जे ओरिजिनल ध्वनी आहे मराठीत स्वीकारलेले ते 48 आहे, पण इथे वर्ण मात्र 52 आहे. मग त्या 52मध्ये कसं विभागणी आहे, तर 52मध्ये 14 स्वर आले, दोघं नवीनच आले, ॲ ऑ. लहान लेकराचे पुस्तकं पहा तुम्ही, पहिली दुसरीचे, हे 14 झाले, 2 स्वरादी झाले, त्यानंतर 34 व्यंजन आहेत आणि हे नवीनच आहेत. क्ष आणि ज्ञ हे याच्या बाहेर आहेत, क्ष आणि ज्ञ, तर याला संयुक्त व्यंजन म्हटलं. तसं तर हे ॲक्च्युअल जोडाक्षर आहे. आपण जोडाक्षर कशाला म्हणतात, संयुक्त व्यंजन कशाला म्हणतात, हे दोन्ही उत्तर बरोबर द्यावं लागते. संयुक्त व्यंजनमध्ये बसते आणि वेळ आली तर जोडाक्षरमध्ये बसते, दोन्ही ठिकाणी बसते, पण याला संयुक्त व्यंजन म्हणून जास्त वेटेज. तर हे प्रत्येक वर्ण त्याचं वैशिष्ट्य काय, जसा ह आहे हा स्पेशल आहे, त्याला महाप्राण म्हणतात. जो एक ळ आहे तर देवनागरी भाषा 4 लिपीमध्ये देवनागरी भाषा चालते. आपण मराठी देवनागरीत लिहितो, हिंदी लिहायची असली तर ABCD लिहितो का नाही, तेव्हाही देवनागरीच. संस्कृतमध्ये देवनागरी, गुजराती लिहायचं असेल तरी देवनागरी. ह्या 4 भाषा गुजराती, संस्कृत, हिंदी, मराठी देवनागरीत आहे. पण हा ळ हिंदीवाल्याला माहीतच नाही, ते ल म्हणतात. संस्कृतवाल्याला माहीत नाही, हा गुजरातीला तर बिलकुलच माहीत नाही, फक्त मराठीत आहे, म्हणून याला स्वतंत्र म्हटलं. असं प्रत्येक वर्णाचं वैशिष्ट्य. त्यानंतर या स्वरांमध्ये सुद्धा 14 जे स्वर म्हटलं, जसं अ आहे, ई ई आहे, आपल्याला वाटतं दोन दोन कायच्यासाठी बा, एखाद कोण नाही भागलं. याच्यामध्ये हे ऱ्हस्व आहेत, लहान आहेत, पुन्हा उ पण आहे. हे ऱ्हस्व स्वर आहेत, हे एकूण 5 आहे. याच्यामध्ये रू आहे आणि लू पण आहे, ज्याला आपण वापरत नाही. हा सध्या लोप पावलेला आहे, पण त्याचं स्थान मराठीमध्ये आहे. हे ऱ्हस्व स्वर, हे दीर्घ स्वर, दोघा मिळून बेरीज करून नवीन जर तयार केलं, जसा ए ए तयार केला, ऐ तयार केला, तर हे संयुक्त होतात, दोघांची बेरीज होते, तर याला आपण संयुक्त स्वर म्हणतो. ओ आहे, औ आहे. तर असे सर्व वर्ण, सर्व स्वर, व्यंजन हे आपण इथे शिकणार आहोत. मराठी ग्रामरमधला कुठलाही भाग सुटणार नाही. टोटल मराठी ग्रामर तुमच्यासमोर येईल, पण त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पण वारंवार पाहावा लागेल आणि प्रत्येक तासिकेला हजर राहावं लागेल. याच्यासोबत गणित विषय आहे आपल्याकडे, तर आपण पूर्ण गणितही घेणार आहोत. गणितमध्ये भागाकार येत असेल ना, गुणाकार भागाकार नक्की. मग एक भागाकार करून पाहू बरं आपण. सोपं गणित आहे, बेचा पाढा तर साऱ्यांनाच माहीत आहे. काय असेल याचं उत्तर अंदाज करून पहा. तोंडीच गणित सोडवायचं, तसंही स्पर्धा परीक्षेचे गणित तोंडी सोडवत असतात. याचं उत्तर काय असावं?
एक.
बरेच मुलं तसंच करतात, त्याचे दोन भाग करते, 2 भागिले 2 म्हणजे 1, याले 2 भागिले 2 म्हणजे 1 आणि 1 भागिले 1 म्हणजे. तुम्हाला काय वाटते, बरोबर असेल काय? तुम्ही म्हणसाल तर बरोबर असेल का? हे असं गणित नाही आहे. या ठिकाणी एक पद्धत आहे, 2 भागिले 2 असं लिहितात, याला भागीला 2 असं लिहितात. ही पद्धत आहे ना लिहायची. याला जर आपण सोडवलं तर याचं उत्तर येते 1, मग पुढे आला 1/2, यालाही भागीला पुन्हा 2, याला भागीला उलट गुणिला करत असतात, 1/2 गुणिला 1/2, उत्तर येते 1/4. दुसरी पद्धत आहे, या पहिल्याला कायम ठेवतात, आणि या खालच्यांना उरलेल्या सर्वांना खाली घेतात. चिन्ह गुणाकाराचं येते, 2 2 कटले, 1/4. हेच तर MPSC आहे, भागाकार कोणाला येत नाही. आणि बरेच प्रश्न तुम्हाला घरी आल्यावर येतात, वेळेवर तिथं येत नाही. येते सर्व, पण कुठे? घरी आल्यावर. म्हणून सर्व प्रश्न कमीत कमी वेळेत कसे सोडवायचे हे ज्याला ट्रिक माहीत असेल ना तर तो लिहितही नाही. हे कटलं म्हणते आणि ते तिघं खाली आले, हे एक गायब झाला, 2 उरले, 4, 1/4, असं तोंडीच सर्वच गणित असे तोंडी करत न्यावं लागतात. मग त्यात काळकाम वेग असो, रेल्वेची स्पीड, त्याच्यावर उदाहरणं असतात. एखादी रेल्वे एका खांबाला 9 सेकंदात ओलांडते बा, तर तिची स्पीड काढा, रेल्वेची लांबी देऊन राहते. किंवा एखादी रेल्वे खांबाला 9 सेकंदात किंवा 18 सेकंदात, ते पद्धतच आहे, 9, 18, 27 इतक्या सेकंदात ओलांडते, रेल्वेची लांबी 100 मीटर, मग तिचा स्पीड काढा. सर्व गणित असे इझी आहे, सोपी आहे का ज्याला पेनाची गरज नाही, असे अनेक तोंडी गणित करता येतात. तर आपण असे सर्व गणितांचा अभ्यास इथे करणार आहोत. सोबत आपण पाहणार आहोत इथे समाजसुधारक. मराठीमध्ये जेवढे महाराष्ट्रामध्ये समाजसुधारक झाले किंवा देशातही समाजसुधारक झाले, महात्मा फुले, सावित्री फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर हमखास प्रश्न असतात म्हणजे असतात. शिवाय बाकी लोक आहे, बाळशास्त्री जांभेकर आहे, जगन्नाथ शंकरशेठ आहे, कर्वे आहे, असे जवळपास 20 समाजसुधारकांवर आपल्याला प्रश्न विचारले जातात. ते 20 समाजसुधारक पूर्ण जसच्या तसे डिटेल तुमच्यासमोर इथे येणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला ते समाजसुधारक वारंवार वाचावं लागतात, नाही तर विसर पडतो. आंबेडकरांनी कोणती पदवी घेतली, त्यासाठी काय लिहिलं होतं, तर DSc पदवी घेतली होती, मग त्यासाठी काय प्रबंध सादर केला, तर हे कदाचित विसरू शकतात. तर आपण सर्व समाजसुधारकांचा अभ्यास करणार आहोत. मराठी ग्रामर सर्वात महत्त्वाचा विषय राहणार आहे आणि गणित. शिवाय आपण पाहणार आहोत इथे भूगोल. हा माझा पण अतिशय आवडता विषय आहे. भूगोलमध्ये महाराष्ट्र भूगोल प्राधान्यानं, कारण आपल्याला जवळपास जास्तीत जास्त प्रश्न महाराष्ट्र भूगोलवर विचारतात. सोबत भारताचा पूर्ण भूगोल काय हा तुमच्या नजरेसमोर राहील. महाराष्ट्राचा बिलकुल असा नजरेसमोर उभा करून देऊ आपण, कुठल्या नद्या आहे, काय कशा नद्या आहे, कोकणामध्ये कोणत्या नद्या आहे, कोकणातल्या एखाद्या नदीचं नाव माहिती आहे आपल्याला? सांगा ना एखादी नदी कोकणामधली. कोकण म्हणजे रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या पट्ट्यातली एखादी नदी आठवते का? तेरेखोल.
मला वाटते सर्वात खाली सिंधुदुर्गमधली नदी तेरेखोल नदी सर्वात खाली आहे, सिंधुदुर्ग आहे. तेरेखोलचा पूल ओलांडला का महाराष्ट्र संपला, तिथून मग गोवा चालू होऊन जाते. तर जवळपास 49 नद्या कोकणामध्ये आहे. त्यातल्या महत्त्वाच्या नद्यांचेच नावं विचारले जाते, छोट्या मोठ्या सोडून देतात. जसं चर नदी आहे, वरून खाली आहे आता. चर नदी, दमनगंगा, सूर्या, वैतरणा, तानसा, भातसा, उल्हास, पाताळगंगा, कुंडलिका, काजवी, सावित्री, जोग नदी, जगबुडी नदी, वाशिष्ठी नदी, शास्त्री नदी. आता तुम्ही म्हणसाल हे असं कसं काय पाठ आहे? अरे बरोबर पाठ आहे. त्याचा एक आपण शॉर्टकट बनवला. चरद सूर्या वैता भाऊ पाताळन कुंकासारखा जो जग वाशा बाकामध्ये वाघ गर्जना करते. सर्व नद्या आपल्यासमोर, ते बी अशा लाईनमध्ये. अशा सर्व खाड्या, पूर्ण महाराष्ट्रातले कोणत्या एरियात कोणते पिकं आहे, हे सर्व क्लिअर होऊन जाते. 8 गणपती कुठं कुठं आहे. तर टोटल महाराष्ट्रामधले जे काही प्रश्न विचारले जातात भूगोलाशी संबंधित ते सर्व तुमच्यासमोर आपण प्रेझेंट म्हणजे असे सहज करून टाकू का उत्तर तुम्हालाच माहीत आहे, शोधा फक्त कुठं लिहून ठेवलं. तर अशा पद्धतीनं मराठी व्याकरण, गणित, भूगोल आणि समाजसुधारक हे 4 विषय असे राहतील का जे लोक हे व्हिडिओ पाहतील किंवा याचा वारंवार अभ्यास करतील त्यांना या चारही विषयात 100% मार्क मिळतात. कारण 100% मार्क घेणारा मीच आहे. शिवाय माझ्या क्लासच्या कितीतरी मुलांनी 100% मार्क मिळवले आहे. मराठीत 130 पैकी 130, एकही कमी जमत नाही. इंग्रजीत तिकडं किती भेटलेच चालते, कारण माझा इंग्रजी विषय नव्हताच कधी. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण मराठी ग्रामर, हिंदी, आपलं इंग्रजी, गणित, भूगोल आणि समाजसुधारक हे 4 कंटेंट घेणार आहोत. आता राहिलं इतर विषय, त्यासाठी मग माझ्याऐवजी माझे मित्र येतील आणि ते सर्व लोक आपला इतर विषय कंप्लीट करून देतील. आता काही चर्चा असेल, काही प्रश्न असेल तर विचारा तुम्ही.